प्रसारित करीत आहोत वन्यजीव सप्ताहानिमित्त समन्वित कार्यक्रम वनवैभव. लेखन अनंत मानकर, निवेदन माधवी मानकर आणि समीर शिरवळकर, निर्मिती सहाय्य माधवी मानकर यांचं, सादर करते सूरज गोळे. निर्मिती AKASHWANI AKOLA केंद्राची.
एक झाड कधीही न बोलणारं, रोज नव्या उमेदीचं बीज पेरणारं. एक झाड दुसऱ्यासाठी झिजण्याचा ध्यास देणारं, सृष्टीला नवा श्वास देणारं. एक झाड वादळ वाऱ्यात तग धरून उभं राहणारं, धीराचं धीटपणाचं प्रतीक असणारं. एक झाड बांधावरून शेताचं राखण करणारं, बाळाला शांत झोळीत निजवणारं. एक झाड प्रत्येकाला हवं हवंसं असणारं, माणसातली माणुसकी जागवणारं, माणसातली माणुसकी जागवणारं. खरंच निसर्गाचे उपकार शब्दांच्या पलीकडले आहेत. निसर्ग निस्वार्थीपणे आपल्याला सतत देत असतो. आपण श्वास घेतो ती हवा, जगण्यासाठी लागणारं पाणी, शरीराला पोषण देणारं अन्न, हे सगळं आपल्याला कुठून मिळतं? हे निसर्गाचं ऋण आहे, आयुष्यभर चालणारं, पण कधीही न फिटणारं, अनंत, अविरत.
ऋण फिटता फिटेना, ऋण फिटता फिटेना, ऋण फिटता फिटेना, ऋण फिटता फिटेना.
निसर्गातील सावली देणारी झाडं, जीवनवाहिनी ठरणाऱ्या नद्या, अढळपणे उभे असणारे पर्वत, थंडावा पसरवणारा पाऊस आणि सुरांनी भारलेले पक्षी, या सगळ्यांनी आपल्या जीवनावर उपकार केले आहेत. आणि या उपकाराच्या माळेतला आणखी एक अनमोल मोती म्हणजे वन्य प्राणी. त्यामुळेच भारतीय संस्कृतीविषयी जेव्हा बोललं जातं तेव्हा ती केवळ मानवी जीवनापुरतीच मर्यादित राहत नाही, तर ती झाडं, पक्षी, प्राणी यांच्यासोबत गुंफलेली दिसते. आणि म्हणूनच निसर्गातील इतर सजीव घटकांबरोबरच वन्य प्राण्यांनाही आपल्या संस्कृतीत मानाचं स्थान आहे. निसर्गाच्या कुशीत वसलेले हे वन्य प्राणी आपल्याला पर्यावरणीय संतुलनाची जाणीव तर करून देतातच, शिवाय ते आपली परंपरा, श्रद्धा, संस्कृती याचा अविभाज्य भाग झालेले आहेत.
लोककथांपासून मंदिर शिल्पांपर्यंत, लोकनृत्यापासून चित्रकलेपर्यंत, इतकंच नव्हे तर थेट आपल्या सण उत्सवापर्यंत वन्य प्राण्यांनी आपली कला, परंपरा आणि संस्कृती समृद्ध केली आहे.
प्राचीन काळी ऋषी मुनींकडून वन्यजीवांना अभय दिलं जात असे. हिंदू धर्मग्रंथांमध्ये वेदातही पशुसंरक्षणाची महती सांगितली आहे. प्रत्येक धर्मग्रंथात प्राण्यांचं मानाचं स्थान आहे. बौद्ध धर्मात हत्ती शुभतेचं प्रतीक आहे. जैन धर्मात जवळपास सर्व तीर्थंकरांच्या मूर्ती समान मुद्रेत असल्यानं त्यांना ओळखायची खूण म्हणजे त्यांच्या आसनावर कोरलेली विशिष्ट चिन्ह. जैन धर्मात जवळजवळ प्रत्येक तीर्थंकरांसोबत या चिन्हांच्या रूपात वेगवेगळा प्राणी जोडला आहे. ख्रिश्चन धर्मात कबूतर पवित्र आत्म्याचं प्रतीक आहे, तर इस्लाम धर्मात सर्व प्राण्यांवर दया दाखवण्याचा संदेश आहे. हिंदू धर्मात श्री गणेशाच्या सोबतीला मूषक, हनुमंतात वानराचं रूप, दुर्गेच्या पायाशी सिंह, शिवाचं वाहन वृषभ नंदी, तर भगवान विष्णूच्या गरुडावर आरूढ असलेल्या प्रतिमा आपल्या संस्कृतीत प्राचीन काळापासून दिसतात आणि प्राण्यांचं महत्त्व अधोरेखित करतात. यावरून स्पष्ट होतं की वन्य प्राणी म्हणजे फक्त जंगलाची शोभा नाही, तर ते आपल्या संस्कृतीचे प्रतीक आहेत. मानवी जीवनाइतकंच वन्यजीवनही पुरातन आहे.
वन्य प्राण्याला आपल्या जीवनात धार्मिक महत्त्व तर आहेच, पण त्याहून मोठं म्हणजे त्यांच्यामुळे आपलं जगणं समृद्ध होत असतं. त्यांच्या अस्तित्वातून निसर्ग आपल्याला रोज नवा संदेश देत असतो. तो संदेश असतो सहजीवनाचा, संतुलनाचा आणि संवर्धनाचा. जंगलातील सिंह आपल्याला धैर्य शिकवतो, हत्ती सांगतो एकतेची ताकद, तर चिमुकली मुंगी शिकवते मेहनतीचं महत्त्व. निसर्ग आपल्या जीवनाचा खरा आधार आहे. निसर्गातील प्रत्येक घटक, प्रत्येक घटना आपल्याला जगण्याचा एक नवा धडा देतात. पानगळ सांगते, सोडून दिलं की नव्या सुरुवातीला जागा होते. नदी शिकवते, वाहत राहणं म्हणजे आयुष्य जगणं. चंद्र सांगतो, अपूर्णतेतही सौंदर्य दडलेलं आहे. पूर्ण चंद्र जितका सुंदर तितकीच विलोभनीय चंद्राची कोरही आहे.
निसर्ग साजीर सौंदर्य अनुभवायला लावतो, संयमाचे धडे शिकवतो, कठोर उन्हात परीक्षा घेतो, तर कधी थेंब थेंब पावसात मायेची ऊब देतो. जसा निसर्ग आपल्या जीवनाला दिशा देतो, तशीच शिकवण वन्यजीवही माणसाला देत असतात.
निसर्गासारखा नाही रे सोयरा, गुरु सखा बंधू माय बाप, माय बाप. निसर्गासारखा नाही रे सोयरा.
निसर्गाने आपल्या पृथ्वीला दिलेली सर्वात मोठी देणगी म्हणजे इथल्या जंगलातली जीवसृष्टी आणि त्यातही प्राणी हे जंगलाचं हृदय आहेत. भारतीय जंगलात फेरफटका मारला तर प्रत्येक पावलावर निसर्गाची ताकद, निसर्गातलं सौंदर्य आणि गूढता अनुभवायला मिळते. इथं सिंह गर्जना करून जंगलाचा राजा असल्याची जाणीव करून देतो. हत्ती आपल्या बुद्धी आणि सामर्थ्यानं जंगलाचं संतुलन राखतो, तर हरिण आपल्या चपळाईने निसर्गाला नजाकत देतो. नदीकाठी पहुडलेली मगर निसर्गातील धाक दाखवते. घुबड रात्रीचं रहस्य सांगतो, रात्री सक्रिय होतो. माकडाची खेळकर खोडी जंगलाला जिवंत ठेवते. बिबट्याची चपळाई निसर्गाचा वेग दाखवते. मोर पावसाळ्यात नाचताना भूतलावर जणू इंद्रधनुष्याची उधळण करतो. भारतीय जंगलाचं वैभव न संपणारं आहे.
एक नजर परदेशात टाकली तर तिथेही काही विलक्षण प्राणी आपल्याला भेटतात. आफ्रिकेच्या विस्तीर्ण सवाना प्रदेशात उंच उंच जिराफ लांब मान घेऊन आकाशाला जणू स्पर्श करतो, तर झेब्र्याच्या अंगावरचे काळे पांढरे पट्टे म्हणजे निसर्गानं काढलेली एक अद्वितीय चित्रकला भासते. ऑस्ट्रेलियातील कांगारू आपल्याला आश्चर्यचकित करतो. तो आपल्या पोटातील पिशवीत पिल्लांना जपतो आणि आईच्या मायेचं विलक्षण रूप दाखवतो. बर्फाच्छादित उत्तर ध्रुवात पोलर बियर अर्थात पांढरा अस्वल अत्यंत थंड हवामानात जगण्याची जिद्द दाखवतो, तर दक्षिण ध्रुवावर पेंग्विन पंख असूनही उडू शकत नाही, पण पाण्यात पोहण्यात त्याला तोड नाही. भारत असो वा परदेश, या प्राणी विश्वानं निसर्ग अधिक वैविध्यपूर्ण आणि अद्भुत बनवला आहे, हे मात्र त्रिकालबाधित सत्य आहे.
आपल्या भारत देशात असो वा परदेशात, पूर्वी घनदाट अरण्ये असल्यामुळे या वन्य प्राण्यांचं आपोआप रक्षण होत होतं.
पण आज शहरीकरणामुळे उद्योगधंदे, रस्ते, धरणं, व्यापारासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत आहे. त्यामुळे वन्य प्राणी पक्ष्यांचा नैसर्गिक अधिवास धोक्यात आला आहे. विकासाच्या नावाखाली आपण निसर्ग भकास करतो आहोत. हत्ती, वाघ, गेंडे, हरणं, साप अशा अनेक वन्यजीवांच्या नखे, कातडी, सुळे आणि इतर अवयवांची बेकायदेशीररित्या तस्करी केली जात आहे. रस्ते अपघातातही वन्यजीव मारले जात आहेत. कधीकधी हेतुपुरस्सरपणे जंगलाला आगी लावण्याच्या घटना घडत आहेत. त्यामुळे जंगलातील समृद्ध वन्यजीवन मोठ्या प्रमाणात धोक्यात आलं आहे.
ज्या निसर्गानं आईप्रमाणे माणसाला जपलं, आपल्या कुशीत घेतलं, माणूस त्याच आईच्या जीवावर उठला आहे आणि माणसाचा हा अविचारीपणा निसर्ग फक्त सहन करतो आहे. हे योग्य आहे का? कापताना बुंधा झाडाचा तो घामाघूम झाला, कापताना बुंधा झाडाचा तो घामाघूम झाला, ये जरा बस सावलीत, झाडातून शब्द आला. निसर्गाची ही आर्त हाक माणूस जाणीवपूर्वक दुर्लक्षित करतो आहे. निसर्गाचा हा निशब्द आक्रोश माणसाच्या मनाला स्पर्श करत नाहीये आणि हाच माणसाच्या अस्तित्वासाठी सर्वात मोठा धोका आहे. आज मोठं संकट जंगलावर आणि प्राण्यांवर घोंगावत आहे. अनेक मार्गानं निसर्ग संपवला जातो आहे. कोळशाच्या खाणी उकरल्या जात आहेत. नदीतून रेती बाहेर काढली जाते आहे. प्राण्यांच्या अधिवासातून नैसर्गिक संसाधनांचा अविचारी पद्धतीने उपसा होतो आहे. कधी करमणूक तर कधी छंद म्हणून वन्य प्राण्यांची शिकार केली जाते आहे. अशा सर्व परिस्थितीत मानवी कृतीपुढे ज्या वन्य प्राण्यांच्या प्रजाती स्वतःचा बचाव करण्यास असमर्थ ठरल्या, त्या पूर्णपणे नामशेष झाल्या आहेत किंवा नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. आपल्या भारताचा राष्ट्रीय प्राणी असलेला वाघही संकटग्रस्त आहे आणि महाराष्ट्राचा राष्ट्रीय प्राणी असलेला शेकरूही धोक्यात आहे.
किती ओझे मी वहावे, कसे व्हावे उतराई, काय देऊ ना तुला मी, सांग करू भरपाई, पडे मागे मला कोडे, पडे मागे कोडे काही केला ते सुटेना, ऋण फिटता फिटेना.
वन्यजीव ही एक अनमोल संपत्ती आहे. तिचा जर आपण अपव्यय करत राहिलो तर त्यापासून होणाऱ्या फायद्यालाही आपल्याला मुकावं लागणार आहे. वन्यजीवांचं रक्षण म्हणजे आपल्या भविष्यासाठीची खरी गुंतवणूक आहे. वन्य प्राण्यात मानवाचे गुंतलेले हितसंबंध लक्षात घेऊन शासनस्तरावर विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्यासाठी विशेष नियम आणि कायदेही करण्यात आले आहेत. विविध संघटना, पर्यावरणप्रेमी संस्था, स्थानिक लोक वन्यजीवांच्या धोक्यात असणाऱ्या विविध प्रजाती वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करीत आहेत. वन्य प्राण्यांचं संरक्षण, जतन आणि संवर्धनावर भर देत आहेत. वन्यजीवांच्या संरक्षणासाठी राष्ट्रीय उद्यानं, अभयारण्य घोषित करण्यात आलेली आहेत. आपल्या भारतात Jim Corbett, Ranthambore, Gir, Kanha, Manas Sarovar, Sundarban, Pench, Narnala, Katepurna, Tadoba अशी अनेक अभयारण्ये आहेत, जिथं प्राण्यांना सुरक्षित आसरा दिला जातो. वन्यजीवांचं संरक्षण करणं आणि पर्यावरणातील जैवविविधता टिकवून ठेवणं हा मुख्य उद्देश यामागे आहे. निसर्गप्रेमी म्हणून अशा अभयारण्यांना भेटी देताना आपणही काही बंधनं स्वतःवर घालून घेणं गरजेचं आहे. अभयारण्य स्वच्छ ठेवणं, प्लॅस्टिकचा वापर टाळणं, आवाज न करता फिरणं, प्राण्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न न करणं, त्यांना आपल्या जवळील अन्न खायला न घालणं, या सगळ्या गोष्टी पाळणं आपलं कर्तव्य आहे.
जंगल म्हणजे केवळ झाडांची गर्दी नव्हे, तर ती एक परिपूर्ण परिसंस्था आहे. प्रत्येक जीव हा पृथ्वीच्या जीवनचक्राला पुढे नेणारा आधार आहे. लहान किड्यांपासून मोठ्या प्राण्यांपर्यंत सर्व प्राणी पृथ्वीच्या संतुलनासाठी अनिवार्य आहेत. एक कडी जरी तुटली तर निसर्ग साखळीचं संतुलन बिघडावं इतका प्रत्येक जीव इथे अमूल्य आहे. शाकाहारी प्राणी गवत खातात आणि हाच त्यांचा मुख्य आहार असतो. पण यामागे निसर्गाची एक अद्भुत योजना दडलेली आहे.
कारण हे प्राणी गवत खातात, म्हणून जंगलातील गवताचं प्रमाण आटोक्यात राहतं आणि जंगलाचं संतुलन टिकून राहतं. पक्षी, वटवाघुळं, सरपटणारे प्राणी किडे खातात, त्यामुळे जंगलात किड्यांचा प्रचंड प्रमाणात प्रसार होत नाही. वाघ, सिंह, बिबटे यासारखे शिकारी प्राणी लहान प्राण्यांचं संतुलन ठेवतात. तेच नसतील तर शाकाहारी प्राणी अनियंत्रित वाढतील. पक्षी, माकडासारखे प्राणी फळे खातात आणि बिया दूरवर टाकतात, त्यामुळे नवीन झाडं उगवतात. गेंडा दलदलीतील झुडूप खातो, त्यामुळे पाणथळ जागा स्वच्छ राहतात. हत्ती दररोज अन्न पाणी शोधण्यासाठी लांबच लांब प्रवास करतात. या स्थलांतरात ते नेहमी ठराविक वाटा वापरतात. त्या वाटांवरून पानं, काटेरी झुडपं, गवत आपोआपच साफ होतं. त्यामुळे जंगलात नैसर्गिक पायवाटा तयार होतात. एवढंच नव्हे तर या पायवाटा पुढे पाणवठ्यांपर्यंत पोहोचतात आणि इतर प्राण्यांसाठी पाणी मिळवण्याचा मार्ग सहज खुला होतो. हत्ती उन्हाळ्यात आपल्या सोंडेनं माती खणून पाण्याचे झरे उघडतात. इतर प्राणी मग त्या झऱ्यातून पाणी पितात. पर्यावरण अभ्यासक, वैज्ञानिक हत्तीला जंगलाचे इंजिनियर म्हणतात, कारण हत्ती नसतील तर जंगलातील पाणवठे हळूहळू झाडाझुडपांनी बंद होतील.
असं हे वनांचं अद्भुत रम्य विश्व वन्यजीव प्रेमी आणि अभ्यासकांचा आकर्षणाचा विषय आहे. आपल्या भारतात हिमालयापासून ते हिंदी महासागरापर्यंत विविध वन्यप्राणी आणि विविध वनस्पतींचा खजिना आहे. यात मलबार सिव्हेर, भारतीय बिबट्या, काळवीट, पिग्मी हॉग यासारखे दुर्मिळ प्राणी आढळतात. कुत्रे, रानम्हशी, गवे, हत्ती, गेंडे, सिंह, वाघ यांच्या हालचाली, त्यांची जीवनशैली आणि जंगलातल्या त्यांच्या भूमिका जाणून घेण्यासाठी जगभरातून लोक भारताच्या जंगलात खेचले जातात.
हे संपूर्ण प्राणी विश्व जपण्याची जबाबदारी माणसाची आहे, कारण योग्य अयोग्याचा विचार करण्याची क्षमता मनुष्याच्या ठाई आहे. म्हणूनच अलीकडच्या काही वर्षात वन्यजीवांच्या संरक्षणासाठी भारतानं केलेल्या प्रयत्नांना यश येत असल्याचं दिसत आहे. लुप्त होण्याच्या मार्गावर असलेल्या अनेक प्रजातींचं संरक्षण विविध योजनांमुळे होत आहे.
मनुष्याला आता उमगलं आहे. झाडं नसतील तर पाणी नाही, पाणी नसेल तर प्राणी नाही आणि प्राणी नाहीसे झाले तर तुम्ही आम्ही कोणीच नाही. संवर्धन नसेल तर संहार हा निश्चित आहे. निसर्गाचं रक्षण नसेल तर आपलं भविष्य धोक्यात येईल. तेव्हा भारतातील असो वा परदेशातील, प्रत्येक वन्यजीवाचा सन्मान करूया, त्याच्या अस्तित्वाचं रक्षण करूया. निसर्गाचं प्रत्येक देणं जपलं तरच प्राणी पक्षी आपल्या सोबत नांदतील आणि त्यांच्या सहवासात आपलंही आयुष्य हिरवगार, सुंदर आणि सुरक्षित होईल.
मन रानात गेलं ग, पाना पानात गेलं ग, मन चिंचेच्या झाडात आंब्याच्या पाडात गेलं ग.
आत्ताच आपण वन्यजीव सप्ताहानिमित्त समन्वित कार्यक्रम ऐकलात, वन वैभव. लेखन अनंत मानकर, निवेदन माधवी मानकर आणि समीर शिरवळकर, निर्मिती सहाय्य माधवी मानकर, सादर करते सूरज गोळे. ही अकोला आकाशवाणी केंद्राची निर्मिती होती.